ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. यानंतर बातमी भाजप आणि शिवसेना यांच्यात रंगलेल्या वाकयुद्धाची. संजय राऊतांनी धमक्या देणं बंद केलं पाहिजे अशी टीका Kirit Somaiya यांनी केली आहे. धमक्या नाही तर हिशोब द्या असं सोमय्यांनी सुनावलंय. ईडी नोटीस प्रकरणावरून सोमय्यांनी राऊतांवर हल्लाबोल केलाय. पैशांचा हिशोब द्यावाच लागणार अशी मागणी Kirit Somaiya यांनी केलेली आहे. त्यामुळे संजय राऊत यांनी ईडीची नोटीस आल्यानंतर भाजपला थेट शब्दात त्यांच्यावर हल्ला चढवला होता. आता भाजपकडून सुद्धा संजय राऊत यांच्या हल्ल्यांना प्रत्युत्तर देण्यात आलंय. धमक्या नाही तर हिशोब द्या अशा शब्दात Kirit Somaiya यांनी संजय राऊतांवर हल्ला चढवलाय.
संजय राऊत साहेब, धमक्या देणं सोडा. उद्धव ठाकरे अन्वय नाईक प्रकरणात पण मला आपण शेवटची धमकी दिली होती, हिशोब द्या. आता हे सिद्ध झालं आहे की प्रवीण राऊत परिवार आणि संजय राऊत परिवारात घनिष्ठ आर्थिक बिझनेस पार्टनरशिप होती. आपण दोघांनी मिळून सिद्धांत सिस्कॉम कंपनी काढली. दहा वर्षांनी ती कंपनी आपण बॅलन्स शीट फाईल नाही केल्या म्हणून गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी स्ट्राईक ऑफ केली, रद्द केली. आपल्या खात्यात प्रवीण राऊत परिवाराकडून पैसे आलेले आहेत आणि प्रवीण राऊतकडे शंभर कोटी रुपये पीएमसीचे एच डी I L मार्फत आलेले आहे. आपल्याला हिशोब द्यावाच लागणार.
दरम्यान भाजपचे आमदार देवयानी फरांदे आणि नाशिक पोलिसांमधला वाद विकोपाला पोहोचलाय. पोलिसांविरोधात मोर्चा काढल्यानं फरांदेंविरोधात नाशिक पोलिसांनी गुन्हा दाखल केला, तर देवयानी फरांदेंनी शहरातील अवैध धंद्यांविरोधात थेट राज्याच्या गृहमंत्र्यांसह मुख्य सचिवांकडे तक्रार केली आहे. अवैध धंद्यांवर कारवाई करायला पोलिसांनी नकार दिल्यानं फरांदेंनी गृहमंत्र्यांकडे धाव घेतली. पंधरा जानेवारी रोजी होणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची आजची शेवटची तारीख आहे. त्यामुळे खेड तहसीलदार कार्यालयात इच्छुक उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी केली. दापोली विधानसभा मतदारसंघातील दापोली सत्तावन्न, खेडमध्ये पंचेचाळीस आणि मंडणगडमध्ये पंधरा अशा एकशे सतरा ग्रामपंचायतीच्या निवडणुका पंधरा जानेवारी रोजी होणार आहेत. त्यासाठी त्या त्या तालुक्यांमध्ये तहसीलदार कार्यालयांमध्ये नामनिर्देशन पत्र सादर करण्यासाठी मोठी गर्दी पाहायला मिळते. या सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News eighteen Lokmat.